तो hello guys, welcome back to my YouTube channel. आज जेजुरी सोलापूर देवदर्शनाचा दुसरा दिवस आहे आणि आत्ता वाजले सकाळचे पाच. आपल्याला नाश्ता करून निघायचं आहे सोलापुरात, ते म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या मठात. आणि आपल्यासोबत आहे वैष्णवी. हाय. एवढा दिसणार नाही आहे आणि आज ही दिसते कारण का काल गायब होत्या मॅडम.
जी. अरे पण मी आता तुझा व्लॉग शूट होतोय म्हणून थांबली आहे माझा शूट करायला.
ओके, logging day, चलो बाय.
So you go.
सो थोडा प्लॅनमध्ये चेंज आहे. आता आपण जाणार आहोत सिद्धरामेश्वर मंदिरात सोलापूर. आणि आपण यायच्या आधी पाण्याची सगळी सोय झाली आहे.
प्रत्येकाला एक एक बॉटल दिलेली आहे.
सेवेत तडजोड नाही.
सेवेत तडजोड नाही.
मित्रांनो, आता आपण शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात पोहोचलो आहे.
सर्वांना आधी
दादा आता माहिती देतो त्याची.
रामकृष्ण हरी. येस, आपण आहे ना आता सोलापूरमध्ये आहोत. हे सोलापूरचं ग्रामदैवत आहे सिद्धरामेश्वर, महादेवाचं स्थान आहे. सिद्धेश्वर महाराज जे होते त्यांनी अडुसष्ट लिंग स्थापन केली सोलापूरमध्ये आणि त्यानंतर सोलापूरची प्रगती व्हायला सुरुवात झाली. सगळ्यांनी दोन गोष्टीची नोंद घ्यायची. आतमध्ये सिद्धेश्वर महाराजांची जागृत समाधी आहे, तर समाधीचा फोटो काढा, पण समाधी सोबत फोटो नका काढू.
सो मित्रांनो, आता आपण आलो सिद्धरामेश्वर मंदिर. जसं दादाने माहिती दिली, तर आता पुढे दर्शन घ्यायचं आहे. जसं आपण सिनेमॅटिक थोडं बघितलं, पुढे अजून सिनेमॅटिक बघूया. सो मित्रांनो, मस्त दर्शन होऊन ते भारी होतं तलाव वगैरे. आणि आता आपण लगेच निघालो मिसळ खायला, म्हणजे नाश्ता करायला. ते म्हणजे चांगला ॲम्बियन्स आहे इकडचा, भारी वाटलं. हायवे बाजूलाच आहे. आणि हे लोक तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये नाही दिसले असेल, पण आजच्या ब्लॉगमध्ये दिसले. हाय
Hi.
हाय. आपण उद्या आता नंतर कुठे जाणार आहोत?
आपण जाणार आहोत कोल- अ, इ- इथून आपण जाणार अक्कलकोटला, मग त्याच्यानंतर आपण जेवण करणार आणि मग जाणार तुळजापूर. आणि if time राहिला तर एक सिक्रेट टेम्पल आहे, तिकडे जाणार.
ठीक आहे, चला भेटू. सो मित्रांनो, मिसळ आली आहे.
हा.
चल टेस्ट करूया.
कसा आला ना व्हिडिओ मध्ये.
God's plan baby.
Taste करूया. एक नंबर मिसळ आली बा. हे लोक पण खायला बसलेत. किती भाव झाले?
हे मिसळ आवडली सर्वांना?
चला मित्रांनो भेटू.
खूप बरं वाटतं की पहिल्यांदा तुम्ही आमच्याबरोबर आलात. दत्तगुरूंचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा नृसिंह सरस्वती, तिसरा अक्कलकोट श्री स्वामी समर्थ. खूप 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 पॉवरफुल जागा आहे ती वटवृक्ष. इतकी पॉवरफुल जागा आहे की तुम्ही विचार नाही करू शकत. स्वामींचं दर्शन झालं की स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी पाच मिनिटं तरी प्रत्येकाने तिथे नामस्मरणाला बसा. आपण बाहेर आलं की रिक्षा स्टँड आहे, तिथून आवर्जून तीन मंदिरांना भेट द्या. वीस पंचवीस तीस रुपये घेतात शेअरिंग रिक्षा. जिथे स्वामी पहिल्यांदा आले म्हणजे खंडोबा मंदिर, दुसरं बाळप्पा मठ आणि तिसरं चोळप्पा मठ. कळालं?
सो मित्रांनो फायनली आपण अक्कलकोटला आलो. दादाने ही हॅट दिली जी लास्ट कोल्हापूर ट्रिपमध्ये पण तुम्ही बघितलात. पुढे जाऊन अक्कलकोट मठ आहे, तिथे जाऊया. आणि खूप भारी वाटतं. कधीपासून यायचं होतं आपल्याला, बालाजी टूरच्या माध्यमाने आपल्याला यायला भेटलं. पुढे जाऊ आणि जसं दादाने मगाशी बोललं तसे अजून तीन चार मंदिरं पण जायचं आहेत. पुढे जाऊन भेटू. तर मित्रांनो खूप भारी दर्शन झालं अक्कलकोट स्वामींचं, खूप मस्त वाटलं. त्यानंतर आपण खूप शॉपिंग केली. शॉपिंग केल्यानंतर ते तीन मंदिर दादा बोलले ना जाऊन या, ते सगळं राहून गेलं. जर तुम्ही आलात तर ते तीन मंदिरं नक्की करा. मी पण नेक्स्ट टाइम जरूर करणार आहे. त्यासाठी आता आपण जायचं आहे त्रिमूर्ती मंदिरात, तिथे जाऊन भेटूया.
आतमध्ये एकशे पाच फुटाची उंच मूर्ती आहे, वीर तपस्वी आहेत त्यांची, महाराजांची, आणि पंचमुखी महादेवाची पिंड आहे आतमध्ये. ओके, जे समोर आतमध्ये जे मंदिर आहे ना.
सो मित्रांनो, इथे एक हजार आठ शिवलिंग आहेत आणि त्याचबरोबर एवढी सर्वात उंच मूर्ती. खूप भारी वाटतंय, खूप मस्त आहे. दादाने पण एवढी माहिती दिली ती पण ऐकलं असेल तुम्ही, मस्त आहे. आणि इथे सगळ्यांचे फोटोशूट चालू आहेत.
हे ग्रुप फोटो घ्यायचा, चला पटापट.
हाय दादा,
येस, रामकृष्ण हरी. जेजुरी सोलापूर देवदर्शन मधलं नववं मंदिर, नवीन मंदिर, वीर तपस्वी मंदिर.
चला पुढे भेटूया.
तुम्ही जी ओटी विकत घेणार आहे ना, ओटी विकत, ती ओटी आहे ना, कोणी वाईट वाटून घेऊ नका, पण ती मंदिरापर्यंत आत्म आतमध्ये नाही जात आहे. तर ते पैसे आहेत ना, तुम्ही मंदिर समितीची पावती फाडा किंवा अन्नछत्रामध्ये द्या किंवा दानपेटीत टाका. तर काय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता.
त्यानंतर आपण आता जाणार आहोत एका मन्नत मागतात असं असतं ना की मन्नत मागायची ती पुरी होणार की नाही ते कळणार तिथे जाऊन. आपला दहाचा कॉईन ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला कळेल जर तो राईटला गेला तर हो, लेफ्टला गेला तर नाही, असं असतं. आणि जर तो थांबला सरळ तर तुम्ही प्रयत्न करायचा, असं असतं काहीतरी. आता आपण जाऊन बघूया. आणि माझं ते राईट आलं, ते तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये आलं की नाही मला नाही माहिती. म्हणजे इच्छा माझी जी मी होणार की नाही होणार तर ती होय झाली, म्हणजे राईटला गेली. आता बघूया जी होते की नाही. आणि त्यानंतर आपण शॉपिंग करून डायरेक्ट आलोय हॉटेलला, म्हणजे चतुर्थी व्हेज असं हॉटेल आहे. इथे लाईट होती म्हणून आलोय. उद्या हॉटेल आहे, खूप मस्त हॉटेल आहे. जेवणची टेस्ट तुम्हाला मी सांगतो पुढे जाऊन. आणि ओव्हरऑल आपलं देवदर्शन तर झालं आजचं. त्यानंतर आपण जाणार आहोत जिथे राहायचो तिथे, म्हणजे राहतोय तिथे दोन दिवसासाठी. सो मित्रांनो, मस्त जेवण आलंय. सोबत माझा मित्र बसलाय सागर. कसं आहे जेवण? चला मी पण जेवतो. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप भारी होता, कारण का आपण आज टोटल चार देवस्थानं केली. ती म्हणजे पहिली श्री सिद्धरामेश्वर मंदिर. तिथे सकाळी सकाळी गेल्यामुळे खूप शांतता होती, मस्त वाटलं. त्यानंतर गेलो आपण अक्कलकोटला. अक्कलकोटला तर खूप मस्त वाटलं, म्हणजे खूप वेगळंच झालं वातावरण नंतर दर्शनानंतर. त्यानंतर आपण गेलेलो श्री तपस श्री वीर तपस्वी मंदिरात. तिथे तर आपण शिवलिंग बघितली, खूप मस्त होतं तिथे.
त्यानंतर लास्टला म्हणजे तुळजापूरची देवी, तिकडे आपल्याला दर्शन थोडं घाईघाईमध्ये झालं, म्हणजे मला बघायलाच नाही मिळालं, सगळं धक्काबुक्की चालू होती, त्यामुळे काय एवढं दर्शनच नाही झालं. पण लास्टला जे आपण झालं म्हणजे ते आपल्या मनात आहे गोष्ट, म्हणजे ती होणार आहे की नाही ती ओळखता येते. ते आता ते खरं होतं खोटं होतं मला काही आयडिया नाही, फक्त ते ट्राय करायचं होतं मग मी केलं, पण ते यश निघालं, तर ते थोडीशी खुशी निघाली, खुशी झाली. त्यानंतर जेवलो. आत्ता आपण आलो आहे भक्त निवासमध्ये झोपायला, कारण का सकाळी लवकर उठायचं आहे, जायचं आहे, त्यासाठी आपल्याला पार्ट थ्री बघावा लागेल. तर आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला येतो.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz.